आपण नेहमी पाहतो, इतरांच्याकडून खूप अपेक्षा बाळगतो. यानं आपल्याला असं करावं, त्यानं आपल्याला तसं करावं. पण खरंच मनापासून आपल्याला सगळे मदत करतात का, हा मात्र मोठा प्रश्न आहे. अनेक वेळा आपल्याला हे समजत नाही आणि मग आपण उगाचच अपेक्षा अपेक्षा आणि अपेक्षाच करत राहतो. यानं काय होतं, यानं फक्त दुःख आणि दुःखच पदरी पडतं. बरं, हे दुःख कुणाला सांगावं तर फार मोठी अडचण पण असते. रामराम मंडळी, आपण ऐकत आहात ऑडिओ Spirit हा कार्यक्रम. या कार्यक्रमात आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या संवादाचा विषय आहे स्वतःच निस्तरायचं. खरं आहे, स्वतःचं स्वतःच निस्तरल्याशिवाय आपल्याला पुढे जाताच येणार नाही. असं म्हणतात की स्वतःचं दुःख, स्वतःच्या वेदना, स्वतःचं काम स्वतःच्या खांद्यावरून न्यायचं असतं आणि जेव्हा शेवट होतो ना तेव्हा दुसऱ्याच्या खांद्यावरून जायचं असतं. मात्र आपलं होतं उलटं, प्रत्येक वेळी आपण दुसऱ्यांच्या खांद्याचाच विचार करतो. यानं मदत केली तर काय होईल, त्यानं मदत केली तर काय होईल, यानं थोडीशी मदत करायला हवी, असं आपण सतत म्हणत जातो. या म्हणण्यामुळं आपली आतून असलेली मनस्थिती मात्र बिघडून जाते. फुका अपेक्षांचं ओझं मनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढायला लागतं. मग ह्या अपेक्षा इतक्या उंचावतात की जर कधी अपेक्षांचा भंग झाला तर आपल्याला प्रचंड यातना होतात, प्रचंड वेदना होतात. मग या सगळ्यापेक्षा जर स्वतःच निस्तरायचं ठरवलं तर, म्हणजे कसं पहा की स्वतः एखादी गोष्ट केली तर स्वतःच निस्तरायची, दुसऱ्यांवर ते घालायचंच कशाला सांगा ना. आणि समजा दुसऱ्यानं आपल्याला त्यातूनही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर ते स्वतःच निस्तरायचं. कारण एक तर आपण दुसऱ्याचं किती ऐकायचं हे ठरवायला पाहिजे, मग स्वतःच केलेलं काम स्वतःच निस्तरायला पाहिजे. मग स्वतः निस्तरायचं तर स्वतः तशी मानसिकता आपली असली पाहिजे. मग यासाठी काय करायचं, यासाठी अगदी साधी सोपी गोष्ट करायची आणि ती म्हणजे स्वतःच्या खांद्यावर स्वतःचं ओझं घेऊन चालायला शिकायचं.
स्वतःच्या खांद्यावर स्वतःचं ओझं घेऊन चालताना दुःख होतं, वेदना होतात, खांदा दुखतो, पण हळूहळू त्या खांद्याला सवय लागते आणि स्वतःचं काम स्वतः करायला आपल्याला स्वतःला आनंद वाटायला लागतो. नाहीतर मग दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं आणि दुसऱ्यावर एकदा का अवलंबून राहिलं की आपल्याला दुःख आणि वेदनाच होतात. मग स्वतःचं काम स्वतःच्या खांद्यावर घ्यायचं, स्वतः करायचं, स्वतः जातीनं उपस्थित राहायचं. आणि समजा स्वतःचे हातपाय जर फारच थकलेत तर मात्र आपण दुसऱ्यांच्या खांद्यावर घेऊनच जायचं, मग त्याला इलाजच नाही आहे. पण स्वतःचे हातपाय चालतात ना तोवर आपण स्वतःच सगळं करत राहायचं. अनेक वेळा माणसं हातपाय ठिकाण्यावर असतात तरीसुद्धा दुसऱ्यांनी कामं करावीत असं मनामध्ये धरतात, तर ते धरणं बरोबर नाही आणि त्याच्यामुळंसुद्धा अनेक अडचणी तयार होतात. म्हणून स्वतःचं काम स्वतःच्या खांद्यावर घेऊन चालायला शिकलो ना तर स्वतःचं सगळं स्वतःच निस्तरायला होतं आणि त्यातून मिळणारा आनंद स्वतःला मिळतो आणि इतरांनाही आपण तो आनंद देतो. पहा प्रयत्न करून आणि खरंच स्वतःचं निस्तरायचं जर तुम्ही ठरवलं तर तो आनंद फार वेगळा असेल. भेटूया तर मग पुढच्या मंगळवारी याच वेळेला याच ठिकाणी एका नवीन विषयासहित. तोवर धन्यवाद.